त्यासाठी ऍक्च्युली तुम्हाला सपोर्ट लागतो, फॅमिलीचा पण सपोर्ट लागतो. तुमचं नुसतं वेट लॉसच नाही होणार, तर तुमचं पूर्ण माइंड बॉडीचं ट्रान्सफॉर्मेशन होईल. मे बी तुम्हाला योगा ट्रेनर नाही व्हायचं आहे, पण तुम्हाला फॉर्म करायचं आहे स्वतःला, तर तुम्ही योगा टीचर ट्रेनिंग नक्कीच करू शकता.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर एकवीस जून जागतिक योग दिवस. योग हा शब्द संस्कृत युज या शब्दामधून आलेला आहे. शरीर, मन आणि आत्मा याचं मिलन दर्शवणारा हा शब्द आहे. भारतीय प्राचीन संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये योग, योग साधना आणि योगासने याला अनन्य साधारण महत्व आहे. आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण योग करून आपलं शरीर आणि मन तंदुरुस्त करू शकतो. तर आज एकवीस जून जागतिक योग दिवस या निमित्ताने आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत जिने कमी वयामध्ये आपल्या योगविद्येच्या जोरावरती, अनुभवावरती आसन योगा सेंटर मुंबईमध्ये स्थापन केलं आणि जिचं ध्येय आहे की केवळ शरीर आणि मन याचंच परिवर्तन न होता या प्रवासामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला मार्गदर्शन करणं आणि प्रत्येकापर्यंत योगविद्येचा प्रकाश पसरवणं.
दीपिकाबद्दल सांगायचं झालं तर यू के रजिस्टर्ड संस्था योग अलायन्स याची ती वरिष्ठ योग प्रशिक्षक आहे. आसन योगा सेंटरची संस्थापक असून तिच्या अनुभवाच्या जोरावर तिने आसन योगा सेंटर मुंबईमध्ये स्थापन केले. तिला बारा वर्षाचा अध्यापनाचा आणि संस्था चालवण्याचा अनुभव आहे. तिने पन्नासपेक्षा अधिक yoga टीचर ट्रेनिंग कोर्स यशस्वीरित्या आयोजित केले आहे. दोनशे पंच्याहत्तरपेक्षासुद्धा अधिक विद्यार्थ्यांना तिने योग प्रशिक्षित केलेले आहे. आतापर्यंत तिच्याकडे योग सेंटर तसेच कॉर्पोरेट योग हाताळण्यासाठी मुंबई आणि पुण्यामध्ये दहापेक्षा अधिक टीम मेंबर आहेत. दरवर्षी आसन योगा सेंटर पंधरा ते वीस कॉर्पोरेट योगा वर्कशॉप देतात, ज्यात पन्नास ते शंभर मेंबर या गटात असतात आणि ऑनलाईन किंवा प्रत्यक्षात हे वर्कशॉप केले जातात. दीपिकाची उल्लेखनीय कामगिरी अशी की पार्ले बाजारने प्रेझेंट केलेल्या बीज मास्टर कॉम्पिटिशनचा पुरस्कार तिला मिळालेला आहे. तसेच अनेक पुरस्कारांनी ती सन्मानित आहे.
तर आता आपण भेटूया दीपिका चाळके यांना. तर आज जागतिक योग दिनानिमित्त तुला खूप खूप शुभेच्छा आणि हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
Thank you. Thank you so much Sneha, मला तुमच्या चॅनलवर बोलवल्याबद्दल. आणि हितगुज चॅनल मी बघितलं आहे आणि खूप सगळे त्यातले व्हिडिओज पण बघितले आहेत. खूप इन्स्पायरिंग आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे ह्या व्हिडिओमध्ये ऍक्च्युली स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी. So thank you so much for having.
हे ऐकून आणि या ब्लॉगच्या सुरुवातीलाच तुझी अशी कमेंट, thanks.
<laughs>
Deepika, मला तुझ्या बालपणाविषयी थोडं जाणून घ्यायला आवडेल.
माझं बालपण हे विलेपार्लेमध्येच गेलं आहे. माझी शाळा पार्ले विद्यालय आणि कॉलेज डहाणूकर कॉलेजमध्ये मी होते आणि मी कॉमर्स मध्ये कॉमर्सच्या फील्डमध्ये माझं बी कॉम कंप्लीट केलं आणि म्हणजे ओव्हरऑल विलेपार्ले, अंधेरी ह्या एरियामध्ये मी वावरले आहे आणि त्यातलं कल्चर आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सगळ्याच गोष्टी हव्या हव्याशा वाटणाऱ्या आहेत. म्हणजे मला माझी जर्नी कळेलच, पण त्याच्यानंतर म्हणजे ते एक कम्फर्ट जे आहे ना ते मला विलेपार्लेमध्ये खूप मिळालेलं आहे.
म्हणजे इथे राहून तू योगा ट्रेनर वगैरे असं तुला इच्छा झाली, म्हणजे योगा ट्रेनर आपण व्हावं असं एक ऍज अ करिअर म्हणून त्याच्याकडे बघावं असं तुला कधी वाटलं आणि त्यामागे तुझी प्रेरणा काय होती? म्हणजे हे तर आहेच, या व्यतिरिक्त?
तसा माझा काही विचार नव्हता की मी योगा प्रशिक्षक होईन, पण स्पोर्ट्समध्ये मला खूप आवड होती आणि मी एरोबिक्स शिकवायचे, एरोबिक्स इन्स्ट्रक्टर म्हणून मी जस्ट एक हॉबी म्हणून शिकवायचे जेव्हा मी कॉलेजमध्ये होते. आणि त्याच्यानंतर मग कॉमर्स कंप्लीट केल्यानंतर मी स्टॉक एक्सचेंजमध्ये अभ्यास केला, डेरिव्हेटिव्ह इक्विटीजच्या सर्टिफिकेशन घेऊन स्टॉक मार्केटमध्ये ॲक्च्युली जॉब केला आणि तेव्हा माझं कॉर्पोरेट करिअर ॲक्च्युली स्टार्ट झालं. आणि ते एवढं हेक्टिक असायचं, म्हणजे एक दीड वर्ष मी ते काम केलं, त्याच्यानंतर मी जॉब स्विच केले आणि त्याच्यामुळे समवेअर माझं जे फिजिकल ॲक्टिव्हिटी होती ती कमी झाली आणि त्याच्यामुळे जे सेडेंटरी लाईफस्टाईल, त्याच्यामुळे जो स्ट्रेस येतो आणि जे वर्क लाईफ बॅलन्स होतं ते होत नव्हतं. आणि त्याच्यामुळे माझ्या कलिगने सजेस्ट केलं की you know why don't you join yoga class. आणि माझा जॉब असायचा अंधेरीमध्ये आणि मी योगा क्लाससाठी कोलाबाला जायचे. सकाळी सहा वाजता उठून एक तास योगा करून मग घरी येऊन फ्रेश होऊन पुन्हा ऑफिसला जायचे आणि ते मी एन्जॉय करायला लागले समवेअर. आणि जॉब करता करता एवढं स्ट्रगल असायचा की म्हणजे मी कुठेतरी फेडअप झालेले की ना मला फिजिकल ॲक्टिव्हिटी माझी होत आहे आणि स्ट्रेस पण वाढत चाललेला आहे. आणि तेव्हा मला कुठेतरी वाटलं की नाही, म्हणजे जर का इथे मला मनशांतीच मिळत नाही आहे आणि मी एन्जॉयच नाही करत आहे हे फील्ड, तर मग somewhere I am going in a wrong direction. आणि तेव्हाच मला कळलं की नाही, मग why don't you, मला ॲक्च्युली अपॉर्च्युनिटीज मिळाल्या आणि एका योगा सेंटरने मला अप्रोच केलं की तुम्ही आम्हाला जॉईन व्हा करून योगा ट्रेनर बना. सो मग मी असं स्विच केलं, म्हटलं ठीक आहे let's try, हे पण एक माध्यम बघूया आपण, ट्राय करूया करिअरचं. सो मी ट्राय केलं आणि त्याच्यानंतर then I didn't look back, म्हणजे मी तिथूनच मग माझी करिअर, योगाची करिअर स्टार्ट केली.
खरं मनशांती तू शोधायला गेली आणि तुला ती मनशांती सापडली.
हो.
<laughs> किती छान आली की तू फार एन्जॉय करत होती, पण तरी सुद्धा एक योगा ट्रेनर म्हणून तुला काही स्ट्रगल करावा लागला?
हो, नक्कीच. कारण जेव्हा आपण कॉर्पोरेट जॉबमधून स्विच करतो दुसऱ्या करिअरमध्ये, तेव्हा आता आपण हे एक्सपेक्ट नाही करू शकत की जेवढे आपल्याला सॅलरी मिळते कॉर्पोरेटमध्ये की तीच आपण इनिशियल स्टेजमध्ये मिळेल.
हा.
सो त्याच्यासाठी ॲक्च्युली तुम्हाला सपोर्ट लागतो, फॅमिलीचा पण सपोर्ट लागतो. कारण बाहेरून बोलणारे भरपूर असतात की अरे you know तुम्ही बीकॉम केलं, स्टॉक एक्सचेंज, तुम्ही एवढं एज्युकेशन घेतलं आणि आता तुम्ही योगा ट्रेनर, म्हणजे तशी योगा ट्रेनरला इनिशियल स्टेजमध्ये तुम्ही बघाल तर it's just a fitness trainer एवढीच एक व्हॅल्यू आहे. पण मी मी because I was enjoying this fitness activity सुरुवातीला, yoga is not a fitness, पण सुरुवातीला it's just a physical activity for me आणि मी ती स्टार्ट केली हळूहळू. म्हणून मी त्याच्यामध्ये खूप सगळे सर्टिफिकेशन्स घेतले. मुंबईमध्ये जे सगळे इन्स्टिट्यूट आहेत, मी स्वतःला म्हटलं की चार आणि चार ते पाच वर्ष मी फक्त या फील्डमध्ये काम करून बघणार आहे आणि मी हा विचार नाही करणार की मला एवढी एवढी सॅलरी हवी आहे, एवढी एवढी ग्रोथ हवी आहे. आधी मला फक्त एज्युकेशन हवं आहे, क्वालिटी ट्रेनिंग हवी आहे. सो चार पाच वर्ष मी मुंबईमध्ये थांबून ते सगळं एज्युकेशन घेतलं आणि तेव्हा कुठे मला क्लॅरिटी आली आणि त्याच्यामध्ये मी पर्सनल ट्रेनिंग करत होते, म्हणजे फ्रीलान्सिंग करत होते. सो त्या side by side me generate करत होते फंड माझ्यासाठी, मनी जनरेट करत होते आणि त्याच्यामधूनच मग हळूहळू ग्रोथ आली. पण ती जो स्ट्रगल आहे, म्हणजे असं नाही की नाईन टू फाईव्ह जॉब तर सोडलेला होता, म्हणजे it's not a sitting work, it's like you have to travel.
बरोबर. हा,
तुम्ही एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तुम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, प्रत्येकाच्या घरी जाऊन योगा क्लासेस घ्यायचे आहेत, ग्रुप सेशन्स घ्यायचे आहेत. सो त्याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी येतात आणि ते सगळं करताना म्हणजे कधी कधी असं निराशा पण वाटायची की अरे आपण काय कर-, करत आहोत आणि काय करत आहोत.
ते आपण काय शिकलो आणि आता आपण काय करतो.
सो पण योग ही अशी एक गुरुकिल्ली आहे, मला असं वाटतं की ती तुमची, तुमची लाईफ पूर्ण चेंज करू शकते आणि त्याच्याच भरोशावर मी सतत करत राहिले. म्हणजे ती कन्सिस्टन्सी मी ठेवली आणि पेशन्स ठेवला आणि त्याच्यामुळे एक चार ते पाच वर्षानंतर कुठे मला वाटलं की वाव, म्हणजे मी खूप चांगला डिसिजन घेतलं एक, की कारण त्याच्यानंतर माझी माइंड आणि बॉडी पूर्ण ट्रान्सफॉर्म झालेली होती. आणि when I look back, म्हणजे मी जेव्हा स्वतःला बघते की जेव्हा मी जॉब स्टार्ट केलेला तेव्हा मी काय करत होते, माझे माइंडसेट काय होता आणि आता कसा आहे, तर तो एक ड्रास्टिक चेंज मला आता जाणवतो. म्हणजे सुरुवातीचा टाइम जरी तो एक निराशाजनक थोडा असला किंवा स्ट्रगलिंग असला तरी आता ते समाधान आहे.
बघितल्यावर असं तुझ्या जर्नीकडे वाटतं की सातत्य आणि जिद्द ही तू ठेवलीस म्हणून तू आज इथपर्यंत आहे.
हो, नक्कीच.
म्हणजे मनशांती आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, पण तरी सुद्धा तुझं त्यामध्ये खूप डेडिकेशन.
हो.
म्हणजे ना हल्ली हल्ली मी पाहते म्हणजे प्रत्येकाला माहितीये की योगाचं काय महत्व आपल्या आयुष्यात आहे. म्हणजे प्रत्येकाला हे खूप चांगलं माहितीये की मला रोज थोडं तरी एक्सरसाइज केलं पाहिजे, पण ते होत नाही आणि मग कंपल्शनसाठी मग आपण योगा क्लास करतो.
हम्म.
तर त्याच्या मागे आपल्या डोक्यामध्ये अशा काही वेगवेगळ्या संकल्पना असतात किंवा काही असे दृष्टिकोन असतात की मी दोन महिने योगा केला तर माझं इतकं वजन कमी व्हायला पाहिजे.
हम्म.
तर ऍक्च्युली योगासन केल्यामुळे काय फरक पडतो किंवा कोणी करायला पाहिजे योगा? म्हणजे ज्यांच्या मनात असे प्रश्न आहेत की योगा करायला पाहिजे, जाऊ का नको, त्यांना तू काय सांगशील?
हम्म. अ, नक्कीच योग हा असा पाथवे आहे की कोणीही म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत आणि अ, ज्यांना मे बी काही आजार असतील नसतीलही, फिट आहेत, प्रत्येकाने अ, योगा केला तर त्यांना ज्या ज्या लेव्हलवर त्यांची शरीर आणि मनाची जी लेव्हल आहे त्याच्यापासून त्यांना ते अपलिफ्ट होईल, म्हणजे त्यांची एनर्जी, त्यांची ऊर्जा ही नक्कीच वाढेल.
वाढ.
आता तुमचा अप्रोच कसा आहे योगसाठी ते डिपेंड करतं. जसं एखा जसं तुम्ही म्हणालात की you know weight लॉससाठी योगा केला पाहिजे का, सो वेट लॉससाठी तुम्ही या आधी बघा काय फरक पडतोय. म्हणूनच योगाचे वेगवेगळे स्टाईल्स आहेत ॲक्च्युली. हठयोग हा एक ट्रेडिशनल प्रॅक्टिस आहे, क्लासिकल स्टाईल त्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये बारा ते पंधरा आसनाज आहे तुम्ही करू शकता आणि सूर्यनमस्कारचे प्रकार आहेत ज्याच्यामध्ये पूर्ण तुमच्या बॉडीचं ब्लड सर्क्युलेशन होतं, प्राणायामाचे दोन तीन सिक्वेन्सेस आहेत ते तुम्ही ॲड करू शकता आणि मेडिटेशन रिलॅक्सेशनसाठी शवासना करून मेडिटेशन चा प्रकार तुम्ही असं करू शकता. असं एका तासाचा तुम्ही पूर्ण प्रकार केला तर तुम्हाला हळूहळू स्टेबिलिटी येईल, कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढेल. म्हणजे जस्ट फिजिकल शरीराला फायदा होण्यासाठी असं नाही, पण मनाला तुमचे पूर्ण ऊर्जा तुमची मेंटेन राहायला, सस्टेन राहायला पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला मदत करते. आता जेव्हा वेट लॉसचा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला फॅट रिड्यूस करायची गरज असते, राईट?
नक्कीच लोकांना पण माहीत आहे आता आणि आपलं जग एवढं पुढे गेलं आहे युट्यूब आणि पूर्ण सोशल मीडियामुळे की it is not only about physical activity when it comes to weight loss. It's a seventy five percent diet, your lifestyle and twenty five percent your exercise.
बरोबर.
तर जेव्हा तुम्ही ती एक्सरसाइज करत आहात, इव्हन योगचे जे काही फिजिकल मुवमेंट करत आहात, आम्ही एक्सरसाइज म्हणतच नाही आसनाला एक्सरसाइज, कारण आसना हे एक्सरसाइज नाहीच आहे.
हां. नाहीच आहे.
आसना जेव्हा करता तेव्हा तुमचं ब्रेथ वर्क मॅटर करतो. जेव्हा तुम्ही ती ब्रेथ जेव्हा कंबाईन करा तुमच्या मुवमेंटमध्ये तेव्हा आसना हे एक वेगळं प्रॅक्टिस समजली जाते रादर दॅन एक्सरसाइज. एक्सरसाइज हे मोर ऑफ मेकॅनिकल मुवमेंट आहे जी तुमची कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम स्ट्रॉंग व्हायला मदत करेल.
मदत करते.
आणि त्याच्यामुळे वेट लॉससाठी जनरली लोक झुंबा करतील, कार्डिओ एक्सरसाइजेस करतील, जिम करतील आणि योगासाठी ॲक्च्युली ते जात नाहीत वेट लॉससाठी. पण योगाने पण वेट लॉस होईल, कारण जेव्हा तुम्ही तेच मी सांगत होते की वेगवेगळे स्टाईल्स आहेत.
हां, वेट लॉस.
हठ योगा एक एक क्लासिकल स्टाईल आहे, त्याच्याबरोबर अजून ट्रेडिशनल स्टाईल आलेले आहेत, that is Ashtanga yoga. So actually Asan yoga माझी जी स्कूल आहे त्याच्यामध्ये मोस्टली मी अष्टांग आणि अयंगर योगाचं एक कॉम्बिनेशन आहे ते रिप्रेझेंट करते. कारण जे आपले यंगस्टर्स आहेत, यूथ आहे, ते मेनली त्यांना physical movement, active movement, dynamic movement लागते आणि त्याच्यासाठी मग त्याने त्यांचं वेट लॉस पण होतं आणि मनशांतीसाठी जेव्हा तुम्ही ते ब्रेथ वर्क करत आहात.
हां, बरोबर.
आता अष्टांगा योग अष्टांग योग एक असा प्रकार आहे, फिजिकल प्रॅक्टिस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला उज्जयी ब्रिदिंग सतत घेतली पाहिजे. सो उज्जयी ब्रिदिंगमध्ये तुम्ही कॉन्स्टंट स्लाइटली थ्रोट कॉन्ट्रॅक्ट करून करून एक्झेल करत आहात. सो जेव्हा तुम्ही कॉन्स्टंट उज्जयी ब्रेथ करत आहात अलॉंग विथ your movement, तेव्हा तुमचं मेटाबॉलिझम रेग्युलेट होत आहे आणि ब्लड प्रेशर तुमचं रेग्युलेट होत आहे आणि तुमची जी थायरॉइड ग्लँड आहे जी थ्रोटमध्ये लोकेटेड आहे त्या ती स्टिम्युलेट होते आणि ती एक एंडोक्राईन ग्लँड आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर वर्क करत आहात तेव्हा बाकीचे सगळे बॉडीचे सिस्टीम आणि बाकीचे ग्लँड्स आहेत ते सुद्धा मेंटेन राहतात, रेग्युलेट होतात. तो एक मोठा फायदा होतो अष्टांग योगचा. त्याच्यामुळे ॲक्च्युली योग हे ट्रेडिशनल प्रॅक्टिस आहे आणि लोकांना तेवढं अजून माहीत नाही आहे की हठयोग हे क्लासिकल स्टाईल आहे. त्याच्यामुळे लोक म्हणतात की ओके, म्हणजे थोडं मी म्हातारा झाल्यावर मग नंतर योगाकडे वळेन करून.
बरोबर आहे.
सुरुवातीला जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये खूप एनर्जी आहे तोपर्यंत आपण कार्डिओच करत आहोत, एक्सरसाइजेस करत आहोत. पण ॲक्च्युली लहान वयामध्ये जर का तुम्ही योग ची प्रॅक्टिस करायला गेला तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की ही फक्त फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही आहे आणि मग त्याच्यामध्ये तुमचं नुसतं वेट लॉसच नाही होणार तर तुमचं पूर्ण माइंड बॉडीचं ट्रान्सफॉर्मेशन होईल.
म्हणजे माइंड स्टेबल होण्यासाठी खूप मदत होते योग.
हो, नक्कीच. तुमचं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढतं आणि मेडिटेशनमुळे खूप सगळे फायदे होतात. तुमचे जे न्यूरॉन्स आहेत, ब्रेनचे न्यूरॉन्स आहेत, त्याचं ॲक्टिव्हेशन होतं आणि जे वेग थॉट्स आहेत आपल्या म्हणजे माइंडमध्ये जे येतात, कधी कधी निगेटिव्ह थॉट्स येतात, सुसायडल थॉट्स येतात, ते सगळे दूर व्हायला मदत होईल.
बरोबर.
म्हणजे जेव्हा माणसाला ते थॉट्स येतात तेव्हा त्यांना कळत नाही की आपण कुठून मदत घ्यावी. पण जर का तुम्ही योगा रेग्युलेट योगची साधना रेग्युलर केली तर हे सगळे थॉट्स येणं ॲक्च्युली बंद होईल किंवा तुमचं एक इंटेलेक्ट जागं होईल की ते तुम्हाला गाईड करेल की नाही, हे सगळे निगेटिव्ह थॉट आहेत आणि त्याच्यावर मी मात करू शकतो.
हां.
ती एक पॉवर आहे योगमध्ये.
क्लिअरिटी yoga साधना येते.
क्लॅरिटी येते.
दीपिका, योग करायची नेमकी वेळ कोणती? म्हणजे काही जण म्हणतात अर्ली मॉर्निंग करावं किंवा संध्याकाळी उशिरा, तर ते नेमकं कधी?
हम्म. नक्कीच सूर्यास्त आणि सनसेट हे त्या दोन ट्रान्झिशनमध्ये तुम्हाला खूप फायदा होतो. सनराईज खूप जास्त फायदा होतो, कारण जेव्हा सकाळी तुम्ही चार वाजता ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला उठता आणि सूर्याची जी एनर्जी घेता, पूर्ण जग हे ऍक्च्युली एक कामिंग स्टेटमध्ये आहे, सुषुप्त स्थितीमध्ये आहे, जिथे काहीच हालचाल नाही आहे आणि तिथे तुम्ही जागं होऊन जेव्हा सूर्याची एनर्जी घेत आहात तेव्हा त्याचा खूप फायदा होतो.
काय
म्हणजे फक्त शरीरावरच नाही पण मनावर. तुम्हाला काही मॅनिफेस्ट करायचं असेल, तुमचे गोल्स, तुमचे टार्गेट्स असतील, तर ते तुम्ही मेडिटेशनमध्ये, ध्यानमध्ये बसून सकाळच्या वेळेला ब्रह्ममुहूर्तावर जर का केले तर त्याचा खूप फायदा होतो. त्याचं जे धकाधकीचं जीवन आहे, I suggest don't force yourself, कारण मग ते रात्री बारा वाजता झोपून सकाळी चार वाजता तुम्ही एक्सपेक्ट करत असाल की तर तसा फायदा नाही होणार तुम्हाला. तुमची एनर्जी लेवल मेंटेन तुम्हाला करता आली पाहिजे त्या त्या वेळेला.
आठ तास झोप आहे.
सो तुम्हाला हा आठ तास तुमची सहा ते आठ तास झोप झाली पाहिजे. लवकर झोपून तुम्ही लवकर उठा आणि मग बघा काय त्याचा फायदा होतो. पण तसं होत नसेल तर it's okay. म्हणजे तुम्ही सकाळी तुम्ही ज्या वेळेमध्ये उठत आहात, सात आठ वाजता उठत आहात, तर मग त्यावेळेला तुम्ही योगाची प्रॅक्टिस करा किंवा इव्हिनिंग तुम्हाला कन्व्हिनियंट आहे, ऑफिसमधून आल्यानंतर तुम्ही रिलॅक्स झालेले आहात, आता काही स्ट्रेस नाही आहे, सो त्यावेळेला तुम्ही एक तास काढा तुमच्यासाठी आणि योग साधना करा आणि तरीही तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. पण तुम्ही साधना करत आहात तर मग early morning is a best time, sunrise, ब्रह्ममुहूर्त is a best time.
म्हणजे अजून एक माझा प्रश्न होता की संध्याकाळी समजा मला yoga yoga करायचा आहे, जेवणापासून किती वेळानंतर करावा?
Hmm
म्हणजे काही जण म्हणतात की ऑफिसवरून आलोय, आता मी थकलो आणि आता मी कुठे yoga करू, तर अशी समजा सिच्युएशन असेल तर कधी करावा yoga?
hmm hmm So it is all about your how powerful you are, like how strong you are in your mind. तुम्हाला मेंटली प्रिपेअर करायला लागेल तुमच्यासाठी, तुमच्या रुटीनमध्ये पण. आणि तुम्हाला माहिती आहे की ऑफिसमधून आल्यावर हाच एक टाइम आहे की मला एक तास माझ्यासाठी मिळणार आहे, तर मग तुम्ही तो टाइम सोडणार नाहीत. मग किती पण थकलेला असाल, because त्या वन आवरमध्ये तुम्हाला एनर्जी जनरेट होते, क्रिएट होत आहे, तुमच्यासाठी तुम्ही टाइम देत आहात, तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. सो तुम्हाला तसं माइंडला तुमच्या ट्रेन करायला लागेल की हा, हे माझं रुटीन आहे आणि ह्या वेळेला मला योगची साधना करायची आहे. बट अदरवाईज डेफिनेटली मॉर्निंगमध्ये आपण फ्रेश फील करतो, जर का टाइम असेल तर तेव्हा करा. ऑफिसमधून आल्यानंतरही थोडा ब्रेक घ्या दहा पंधरा मिनिटं आणि मग त्याच्यानंतर तुमची प्रॅक्टिस स्टार्ट करा. पण दोन ते अडीच तासाचा गॅप हवा तुमच्या मीलपासूनच्या जेवणापासून तुमच्या yoga प्रॅक्टिसमध्ये.
मला एक जस्ट थोडंसं विचारायचं होतं की या दरम्यान समजा ब्लॅक कॉफी वगैरे, म्हणजे आता मी हे ऐकू ऐकलंय, तर हे योग्य आहे एखादी ब्लॅक कॉफी घेऊन नंतर yoga योग करणं वगैरे?
ब्लॅक कॉफी घेऊन yoga करणं हे ऍक्च्युली मी ऐकलंय जिमचं कल्चर आहे. <laughs> ब्लॅक कॉफी घेऊन तुमची उत्तेजित म्हणजे तुमची पूर्ण नर्वस सिस्टीम ऍक्टिव्ह होते आणि त्याच्यानंतर तुमचं माइंड पण खूप फास्ट चालायला लागतं, वेगवेगळ्या आयडियाज येतात आणि फिजिकल ऍक्टिव्हिटी पण खूप फास्ट होते आणि चांगली होते.
एनर्जी बिल्ड करणं.
फॅट बर्निंगसाठी ब्लॅक कॉफी घेतली जाते. योगसाठी ऍक्च्युली तुम्हाला गरज नाही अशा काही गोष्टींची. डिपेंड करतं पर्सन टू पर्सन, तुमचं काय रुटीन आहे, कसं लाईफस्टाईल आहे. Try and have natural and organic lifestyle when it comes to yoga practice. म्हणजे तुम्ही yoga प्रॅक्टिससाठी जर का स्वतःला डायरेक्ट करत आहात तर मग काय करा की मिनिमम म्हणजे you know two meals a day is enough. दोन वेळचं जेवण.
जेवण पुरेसं आहे.
हा, मी स्वतः जे डॉक्टर दीक्षित फॉलो सांगतात ते फॉलो करते, म्हणजे एटीन सिक्स्टीन बाय एटचं डाएट, कारण ते खूप बरं पडतं. I mean तुम्हाला मध्ये मध्ये खाल्ल्यानंतर खाल्ल्यानंतर नक्कीच तुम्हाला ती डायजेशनमध्ये जी प्रक्रिया चालू आहे त्याच्यासाठी तुम्हाला रेस्ट मोडमध्ये जाणं गरजेचं आहे. तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, काम पण करत आहात, मध्ये खात आहात, काम करत आहात, तर मग ते डायजेशन पण तुमचं होणार नाही, तुमच्या शरीराला लागणारच नाही आहेत, ॲब्झॉर्बच नाही होणार आहेत न्यूट्रिएंट्स तुमचे. सो असेच दोन टाइम शोधा, provided you don't have any clinical background, तुमचे हेल्थ कंडिशन नॉर्मल आहे तर तुम्ही नक्कीच सिक्स्टीन बाय एट फॉलो करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं फॅट बर्निंग पण होतं. सूर्यास्ताच्या आधी खा आणि त्याच्यानंतर मग खाल्ल्यानंतर मग एक दीड तासाने बघा तुम्ही योग म्हणजे संध्याकाळच्या वेळेला तुम्ही योग करत आहात तर जरुरी नाही की तुम्ही खूप रिगरस फिजिकल ऍक्टिव्हिटी कराल. जस्ट जेंटल मुवमेंट, सूक्ष्म व्यायाम आणि प्राणायाम अँड मेडिटेशन केलं तरी तुम्हाला खूप फायदा होईल. मॉर्निंगमध्ये करत आहात आणि तर तुम्ही फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये जास्त भर द्या आणि मग followed by pranayama and meditation, आणि मग त्याचा तुम्हाला वेगळा इम्पॅक्ट होईल तुमच्या शरीरावर आणि मनावर.
दीपिका, समजा आता मला तुझ्या इन्स्टिट्यूटला एक जॉईन व्हायचं असेल yoga yoga करण्यासाठी, किंवा समजा इकडे बघणारे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना कोणाला yoga ट्रेनर व्हायची इच्छा असेल तर तुला मी कसं कॉन्टॅक्ट करू शकतो?
हम्म. सो माझा नंबर येईलच तुम्हाला युट्यूबवर, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आसन योगाचे दोन ब्रांचेस आहेत, एक मुंबईमध्ये विलेपार्लेमध्ये आणि पुण्यामध्ये वाकडला लास्ट इयरच आम्ही स्टार्ट केलं आहे. तर दोन्ही ब्रांचेसमध्ये, दोन्ही स्टुडिओज किंवा yoga सेंटर्समध्ये रेग्युलर बॅचेस, डेली बॅचेस होतात. तर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही जस्ट रेग्युलर बॅच जॉईन करा. म्हणजे तुमचं एम आहे की तुम्हाला डेली प्रॅक्टिस हवी आहे, बॅच जॉईन करा. मॉर्निंग आणि इव्हिनिंगचे टायमिंग्स आहेत. जर का तुम्हाला you need to understand what yoga is, you need more insights about yoga, maybe तुम्हाला yoga ट्रेनर नाही व्हायचं आहे पण तुम्हाला तुमचं तुम्हाला ट्रान्सफॉर्म करायचं आहे स्वतःला, तर तुम्ही yoga टीचर ट्रेनिंग नक्कीच करू शकता. yoga ट्रेनर व्हायचं आहे, yoga टीचर ट्रेनिंग करा. तुम्हाला योगिक लाईफस्टाईल इन्कल्केट करायची आहे तुमच्या लाईफमध्ये, तुमचं टार्गेट आहे वेट लॉस, पण तुम्हाला माहित नाही ते कसं करायचं आहे, तरी तुम्ही yoga टीचर ट्रेनिंग करू शकता, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सगळी इन्फॉर्मेशन मिळते जी तुम्ही जी हवी आहे ते तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये आत्मसात करू शकता आणि ती इम्प्लिमेंट करू शकता. सो तो वन मंथचा कोर्स असतो आणि ते वीकेंड बॅचेस पण अवेलेबल आहे स्पेशली वर्किंग प्रोफेशनल्ससाठी. आणि वन मंथचा कोर्स केल्यावर आम्ही स्पेशली yoga ट्रेनर्स जे करिअर म्हणून करणार आहेत, सिक्स मंथचा इंटर्नशिप प्रोग्राम पण देतो. सो त्याने त्याच्या त्याच्यामध्ये फायदा होतो की ते हळूहळू त्यांचे स्किल्स डेव्हलप करतात. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म देतो की ॲज अ फ्रीलान्सर तुम्ही तुम्हाला लीड्स दिले जातात, मग तुमची तुमचं अर्निंग स्टार्ट होतं, आसन योगामध्ये येऊन तुम्ही क्लासेस घेता, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो ग्रुपमध्ये जेव्हा तुम्ही क्लासेस कंडक्ट करता. सो अशा पद्धतीने मग तुम्हाला ग्रूम करायला वाव मिळतो टीचर ट्रेनिंग केल्यानंतर. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही योगा रिट्रीट्स पण घेतो, योगा वर्कशॉप्स घेतो. सो बरेचसे म्हणजे शॉर्ट टर्म कोर्सेस पण आहेत. जर का तुम्हाला वन मंथ एवढा नाही स्पेंड करायचा आहे टीचर ट्रेनिंगमध्ये, तर वन वीकचे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत किंवा तुम्हाला you want to go out of the city and just have peaceful environment and transform yourself, yoga retreats पण अवेलेबल आहेत. सो असे बरेचसे ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्ही जॉईन करू शकता.
दीपिका, तुझ्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे ना तो खरं सांगतोय की तू इतकी वर्ष जी योगविद्या करतेस आणि तुझ्या शरीराकडे बघून ह्याचा अंदाज येतोच आहे. तर तुला बघून मी खरं इन्स्पायर झाले. मी ना योग साधना आणि हे सगळे शब्द वगैरे ऐकले होते, ऐकीव माहिती बरीच होती, पण आज बऱ्याच गोष्टी मला खूप चांगल्या पद्धतीने माहिती झाल्या. मी प्रयत्न करते की माझे व्हिडिओ कायम इन्फॉर्मेटिव्ह असावे आणि त्या अपेक्षेप्रमाणे हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेशनने भरलेला झाला, याचं कारण तू. तर तुझ्या या बिझी शेड्यूलमधून तू वेळ काढलास आणि हा मला वेळ दिलास माझ्या चॅनलसाठी, त्याबद्दल मनापासून मी आभारी आहे.
Thank तुम्ही सुद्धा बिझी स्केड्यूलमधून आलेला आहात, सो धन्यवाद त्याच्यासाठी.
आणि मला असं वाटतं की फक्त शारीरिक गरज म्हणून नाही, केवळ एक्सरसाइज किंवा आपल्या शरीराला त्रास देणं म्हणून नाही, तर मेंटल हेल्थची सध्या फार फार गरजेची आहे. त्यासाठी तरी आपण सगळ्यांनी योग साधना केली पाहिजे. आणि हा मला वाटतं हा खूप चांगला मेसेज या व्हिडिओतून मी देऊ इच्छिते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की कळवा आणि आवडला तर प्लीज लाईक करा. मला अपेक्षा आहे की हा नक्कीच आवडेल, कारण हा आपल्या प्रत्येकाच्या शारीरिक आणि मानसिक दृष्टीसाठी महत्वाचा आहे. आणि प्लीज प्लीज शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.